रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावे सिंधी रेल्वे शहरात शेकडो मुस्लिम बांधवांनी केली विनंती मुस्लिम धर्माचे धर्मगुरू व संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज गोदावरी धामबेट सरलाचे मठाधिपती यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करून समाजाच्या भावना दुखावल्या सिन्नर तालुक्यातील पंछाळ गावात प्रवचन दरम्यान इस्लाम धर्माचेच नाही तर संपूर्ण जगाला शांती अहिंसा व प्रेमाचे संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी व मुस्लिम धर्माविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्यामुळे सिंधी रेल्वे शहराच्या मुस्लिम बांधवांनी सिंधी पोलीस स्टेशन बीट इन्चार्ज हरणे मेजर उमेश खामनकर संदेश सय्यम यांना तक्रार दिली यावेळी मुस्लिम बांधवांनी महंत रामगीर महाराज दोन समाजात ते निर्माण करून हिंदू मुस्लिम एकतेला भंग करण्याचा प्रयत्न करत आहेत असं सांगितलंय औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर व येवला जिल्हा नाशिक या ठिकाणी रामगिरी बाबावर गुन्हा दाखल करण्यात आलाय सिंधी येथील रामगिरी बाबावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी नम्र विनंती निवेदनाद्वारे सिंधी रेल्वे येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली निवेदन देण्याकरता जामा मस्जिदचे पदाधिकारी व छोटी मस्जिदचे पदाधिकारी कब्रस्थान कमिटीचे पदाधिकारी व गावातील मुस्लिम बांधव शांतीने जाऊन पोलीस स्टेशनला निवेदन दिले महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा